नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आषाढ महिना म्हणला की तळणीचे अनेक पदार्थ केले जातात, परंतु विशेष करून या महिन्यामध्ये कापण्या केल्या जातात. तसेच गव्हाचे पीठ व गूळ वापरून गुलगुले केले जातात. गुलगुले म्हणजेच याला तुम्ही गोडभजी असेही म्हणू शकता. तसे पाहिले तर गुलगुली दोन प्रकारे केली जातात. एक म्हणजे तव्यामध्ये डोशासारखं पातळ बॅटर बनवून कमीत कमी तेलामध्ये भाजून केली जातात व दुसऱ्या प्रकारे अशा प्रकारे तळून केली जातात. तर आपण आज तळून बनवलेले गुलगुले करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया व ज्या वाटीने इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला होता त्याच वाटीने इथे पाऊण वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे विरघळून द्यायचा आहे, नंतरच पाणी गाळून घ्यायचं आहे. आता गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे व इथे एका वाटीमध्ये गाळून घेतलेलं आहे. गुलगुलेचं बॅटर तयार करण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 1.5 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घेऊया. गुलगुले बाहेरून एकदम कुरकुरीत तयार होण्यासाठी यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालूया. यामध्ये चवीपुरतं मीठ, यामध्ये 1 चमचा बडीशेप. इथे मी बडीशेप अख्खीच घेतलेली आहे, तिला वाटून वगैरे काही घेतलेलं नाही. गुलगुल्यांमध्ये अशी अख्खी बडीशेप घातल्यामुळे गुलगुले खाताना बडीशेप दाताखाली येते व त्याची चव भन्नाट लागते. इथे तुम्ही अख्खी बडीशेप घालण्याऐवजी बडीशेपची पूड करून घातली तरीही चालू शकते. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा खसखस घालून हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. व इथे आपण वाटीमध्ये पाणी गाळून घेतलेलं आहे. हे पाणी थोडे थोडे करून यामध्ये घालून घेऊया व एका विकच्या साहाय्याने चांगले हलवून घ्यायचे आहे. यामध्ये एकदम सगळं पाणी वापरायचं नाही, तर लागेल असं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये अजिबातही गुठळ्या तयार होणार नाहीत. गव्हाचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे यामध्ये पटापट गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा कमीत कमी पाणी घालून चांगल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथे बॅटर तयार झालेलं आहे. 5 मिनिट तरी हे बॅटर चांगलं असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकाच डिरेक्शन हे बॅटर चांगलं हलवल्यामुळे गुलगुले आतून एकदम जाळीदार तयार होतील व एकदम हलकी फुलकी बनतील. हे बॅटर आपल्याला एकदम जास्त पातळ करायचे नाही व खूप घट्टही करायचं नाही. हे बॅटर खूप जास्त पातळ झालं तर गुलगुले चपटे बनतील व तेलकटही बनतील. तसेच हे मिश्रण जर खूप जास्त घट्ट झालं तर गुलगुले खाताना पीठ खाल्ल्यासारखे लागतील. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण चांगलं फेटून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे मिश्रण भिजत ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर हे मिश्रण चांगलं भिजलेलं आहे. मगाशी मी यामध्ये जायफळ पूड घालायची विसरून गेली, ती यामध्ये थोडीशी आले खिसायच्या खिसणीने घालून घेत आहे. गुलगुले एकदम टम्म अशी फुगण्यासाठी यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालून घेऊया व सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती थोडंसं पाणी घालून परत एकदा एका दुसरा मिनिट चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण भिजल्यानंतर मला थोडंसं घट्टसर असं वाटल्यानंतर मी यामध्ये परत 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे व परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमधील तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता गुलगुली तळून घेऊया. तर छोट्या छोट्या आकाराची भज्या टाईप आपण यामध्ये गुलगुली सोडून घेऊया. एकदम छोट्या छोट्या आकारामध्ये ही गुलगुली सोडून घ्यायची आहेत, कारण की ही गुलगुली तळल्यानंतर डबल फुलतात. तसेच गुलगुली घालताना हाताला थोडीशी चिकटतात, म्हणून प्रत्येक वेळेस हात पाण्यामध्ये बुडवून गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला हे गुलगुले मध्यम ते मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. गुलगुले तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच उलटायची गडबड करायची नाही. तुम्ही जर कढईमध्ये खूप जास्त तेल ओतलेलं असेल तर गुलगुली अजिबातही उलटावी लागत नाही, ते आपल्या मनाने उलटी होतात. परंतु मी ते थोडंच तेल वापरल्यामुळे थोडंसं असं सांडशीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे व हलक्या हाताने एका झाऱ्याच्या साहाय्याने उलट बाजूने पलटून घ्यायचे आहेत. ही गोडभजी तुम्ही प्रवासामध्येही नेऊ शकता, कारण की ही भजी 2 ते 3 दिवस चांगली टिकतात. तसेच ही गुलगुली म्हणजेच गोडभजी तळण्यासाठी खूप जास्त तेल लागत नाही, कमीत कमी तेलामध्ये ही गुलगुली तयार होतात. तर इथे गुलगुल्यांना दोन्ही बाजूने छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता एका झाऱ्याच्या साहाय्याने गुलगुली तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व गुलगुली करून घेऊया. या गुलगुल्यांना एकदम सुरेख रंग आलेला आहे. इथे सर्व गुलगुली तळून झालेली आहेत व तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी बनलेली आहेत. यातील एक गुलगुल मी तुम्हाला तोडून दाखवते, तर ते आतून एकदम जाळीदार बनलेलं आहे व बाहेरून एकदम कुरकुरीत झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या आषाढामध्ये अशा प्रकारची गुलगुली नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.